सकाळचा चहा नाश्ता आटोपून थकलेल्या निर्मलाताई बेडवर पडल्या होत्या. समोर आपल्या पतीचा फोटो पाहून म्हणाल्या, 5 वर्ष झाली आहेत तुम्हाला जाऊन आणि असे वाटत आहे की हे सर्व काल घडले आहे. किती सुंदर होते ते दिवस, जेव्हा आपण सर्वजण एकत्र आनंदाने आयुष्य जगत होतो. आपल्या पतीच्या आठवणीत निर्मलाताईंचे डोळे पाणावले. तब्येत तर चांगली होती त्यांची, पण अचानक म्हणायला लागले की माझा श्वास गुदमरतो आहे, मला हॉस्पिटलमध्ये घेऊन चला. गाडीमध्ये घेऊन जाताना त्यांनी माझा हात घट्ट पकडला होता आणि हॉस्पिटलमध्ये पोहोचण्याआधीच त्यांचा श्वास थांबला आणि हाताची पकड ढिली झाली होती. त्यांना हार्ट अटॅक आला होता आणि ते मला सोडून कायमचे निघून गेले. निर्मलाताईंच्या हृदयाच्या वेदना अश्रूंद्वारे बाहेर यायला लागल्या. त्या सतत आपल्या पतीचा फोटो निहाळत होत्या. तेवढ्यात त्यांचा एकुलता एक मुलगा सुहास तिथे आला आणि म्हणाला, आई, मी आज खूप थकलो आहे. माझे ऑफिस खूप दूर आहे, त्यामुळे येण्याजाण्यातच 2 तास निघून जातात. मी विचार करतो आहे की ऑफिस जवळच एक घर घ्यावे. निर्मलाताई म्हणाल्या, तुला जे योग्य वाटते ते कर, मला काहीच प्रॉब्लेम नाही. सुहास म्हणाला, आई, मी एक घर पाहिले आहे, पण. एवढे बोलून तो थांबला. निर्मलाताई म्हणाल्या, पण काय झाले बाळा, काही प्रॉब्लेम आहे का? सुहास म्हणाला, हो, 8 लाख रुपये कमी पडत आहेत. तेवढ्यात सुहासची बायको नयना आली आणि म्हणाली, अहो मग काय झाले, सासूबाईंची FD आहे, ती मोडून पैशांची व्यवस्था करूया. निर्मलाताई म्हणाल्या, बरं ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, गरजेच्या वेळी कामी येण्यासाठीच तर FD असते. आईचे बोलणे ऐकून सुहास आणि नयना खूप खुश झाले आणि काही दिवसातच ऑफिसवरून येताना सुहास मिठाईचा बॉक्स आणि एक आनंदाची बातमी घेऊन आला आणि म्हणाला, आई, हे घे, तोंड गोड कर, मी तो फ्लॅट खरेदी केला आहे. आता लगेच एका महिन्यानंतर तिकडे शिफ्ट व्हायचे आहे. यावर निर्मलाताई आनंदाने म्हणाल्या, ठीक आहे बाळा, आपल्याला सर्व सामान घेऊन जावे लागेल ना, मग तिथे शिफ्ट होण्याआधी आपण ह्या घराला विकून टाकू. सुहास म्हणाला, आई, हे घर कशासाठी विकायचे, तुला तर इथे राहावे लागणार आहे. हे ऐकून निर्मलाताईंना मोठा धक्का बसला. त्या म्हणाल्या, काय, इथे एवढ्या मोठ्या घरात मी एकटी राहणार आहे? सुहास म्हणाला, आई, त्या साईड्सचे फ्लॅट खूप महाग आहेत, त्यामुळे मी फक्त 2 BHK flat घेतला आहे. त्यात एक बेडरूम आमचे असेल आणि दुसरे बेडरूम पाहुण्यांसाठी असेल. मग तू तिथे कुठे राहशील? निर्मलाताई मनात म्हणाल्या, दुसरे बेडरूम पाहुण्यांसाठी का? याला आई आहे हे विसरला आहे का हा मुलगा? आणि मला कितीशी जागा लागणार आहे त्याच्या घरात?
सुहास म्हणाला, आई कुठे हरवलीस? निर्मलाताईंनी त्याच्याकडे पाहिले तेव्हा तो पुढे म्हणाला, अगं आई, ह्या आपल्या एवढ्या मोठ्या मोकळ्या घरात तू एकटी आरामात राहा आणि तसेही तू तिकडच्या नवीन वातावरणात येऊन काय करणार आहेस? तुला इकडचे आजूबाजूचे सर्वजण ओळखतात आणि आम्हीही दर आठवड्याला तुला भेटायला येत जाऊ आणि तू सुद्धा कधी कधी आमच्या नवीन घरी येत जा. सुहासचे ते बोलणे ऐकून नैना खूप खुश झाली, पण निर्मलाताईंजवळचे शब्द जणू काही संपले होते. यापुढे त्या काही बोलल्या नाहीत. आपल्या अश्रूंना मनाच्या एका कोपऱ्यामध्ये समेटून आणि मग चेहऱ्यावर एक खोटे हसू आणून त्या सामान्य दिसण्याचे नाटक करू लागल्या. निर्मलाताईंच्या मुलाचे सुहासचे लग्न होऊन 1 वर्ष झाले होते. आता तर त्या सर्व जबाबदारीतून पार पडल्या होत्या. मुलाच्या आणि सुनेच्या राज्यात आता आरामात जगावे असे त्यांना वाटले होते. पण हळूहळू त्यांना जाणवू लागले की त्यांच्या सुनेची वेगळी राहण्याची इच्छा आहे. नैना कधी याबद्दल प्रत्यक्षात बोलली नाही, परंतु तिच्या वागण्यावरून आणि सुहासच्या बोलण्यावरून निर्मलाताईंना समजले होते की त्या दोघांना वेगळे राहायचे आहे. निर्मलाताईंना मुलगी नव्हती, त्यामुळे त्यांनी सुनेला स्वतःच्या मुलीप्रमाणे प्रेम दिले होते. 1 महिन्याच्या आत सुहास आणि नैना आपले सर्व सामान घेऊन नवीन फ्लॅटमध्ये शिफ्ट झाले. निर्मलाताईंना आर्थिक दृष्टीने काही प्रॉब्लेम नव्हता. त्यांचे पती सरकारी नोकरीत मोठ्या पदावर अधिकारी होते. त्यामुळे निर्मलाताईंना दर महिन्याला पेन्शनच्या रूपामध्ये चांगली रक्कम मिळत होती आणि त्यांचे राहते घरसुद्धा 2 मजली होते. वरचा मजला त्यांनी भाड्याने दिला होता. आर्थिकदृष्ट्या सबळ असल्याकारणाने त्या त्यांचे आयुष्य आरामात जगू शकत होत्या. पण मुलगा आणि सून गेल्यानंतर त्यांना खूप एकटेपणा जाणवत होता. तसे तर निर्मलाताई खूप हिंमतवाल्या आणि शांत स्वभावाच्या होत्या. या सोसायटीमध्ये 12 वर्षापासून राहत होत्या. त्यामुळे त्यांची सर्व शेजाऱ्यांबरोबर चांगली ओळख झाली होती. पण मुलगा आणि सून सोडून गेल्यानंतर त्या आतून खूप तुटल्या होत्या. दर महिन्याच्या 1 तारखेला त्यांची भाडेकरी नेहा नेहमीप्रमाणे घर भाडे देण्यासाठी आली. ती निर्मलाताईंना आवाज द्यायला लागली. तिने पाहिले तर दरवाजा उघडा होता. नेहा घरात गेली तर निर्मलाताई काहीतरी विचार करत आराम खुर्चीवर बसल्या होत्या. निराशा त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे दिसत होती. त्यांचे केस पांढरे झाले होते. नेहमी अगदी व्यवस्थित आणि टापटीप राहणाऱ्या निर्मलाताईंना आज अशा अवस्थेमध्ये पाहून नेहाला वाईट वाटले. ती म्हणाली, काकी, काय झाले तुम्हाला? निर्मलाताईंनी नेहाकडे पाहिले आणि म्हणाल्या, नेहा बेटा, उतारवयात माणसाला काय हवे असते? मुले, सुना, नातवंडे यांनी घर गजबजलेले असावे.
आजी आजोबांनी नातवंडांचे हट्ट पुरवावे, पण हे सर्व माझ्या नशिबात नाही. नेहा, मी खूप एकटी पडली आहे ग. त्यामुळे मला आता कशातच रस वाटत नाही. पूर्वीसारखे तयार व्हावेसे वाटत नाही. अगं एवढेच काय, पण आता मला स्वयंपाकसुद्धा बनवावा वाटत नाही, कारण माझी तहान भूक मरून गेली आहे. आता तर असे वाटते की ह्या एकटेपणामुळे मी आजारी पडेन. नेहा नेहमी आनंदी राहणारी आणि कोणत्याही परिस्थितीत खंबीर राहणारी स्त्री होती. दोन मुलांचे पालनपोषण करून सुद्धा ती स्वतःसाठी वेळ काढत होती. नेहा निर्मलाताईंना पाहून म्हणाली, काकी, तुम्ही जे काही बोललात तसे तर अजिबात चालणार नाही. हे पहा, तुम्ही उद्या सकाळी 6 वाजता तयार राहा. मी रोज सकाळी योगा क्लासला जाते. उद्यापासून तुम्ही सुद्धा माझ्यासोबत योगा क्लासला येणार आहात. आणि हो, मला कोणताही बहाणा चालणार नाही. काकी, तुम्ही जर योगा क्लास जॉईन केला तर तुमच्या मनात असे एकटेपणाचे किंवा नकारात्मक विचार अजिबात येणार नाहीत, याची मी गॅरंटी देते. नेहाचे बोलणे ऐकून निर्मलाताईंनी योगा क्लासला येण्यास तयार झाल्या. आता नेहा निर्मलाताईंना दररोज स्कूटीवरून योगा क्लासला घेऊन जाऊ लागली. योगा क्लास जॉईन केल्यानंतर काही दिवसातच निर्मलाताई अगदी तंदुरुस्त राहायला लागल्या. त्यांना ताणतणावापासून मुक्त झाल्यासारखे वाटू लागले. एकदा नेहा निर्मलाताईंना म्हणाली, काकी, तुम्ही एकदा माझ्यासोबत ब्युटी पार्लरमध्ये चला. तेव्हा त्या म्हणाल्या, नेहा नको, माझा मुलगा, सून आणि इतर नातेवाईक काय म्हणतील, म्हातारपणी हिला काय काय सुचत आहे असे बोलतील. आणि हा विचार करून त्यांनी ब्युटी पार्लरला जाण्यास नकार दिला. काही दिवसानंतर नयनाला मुलगा झाला. ही बातमी सुहासने आईला सांगितली. त्यांना खूप आनंद झाला. सुहास त्याच दिवशी निर्मलाताईंना त्याच्या घरी घेऊन जाण्यासाठी आला. नयनाचे आईबाबा परदेशात आपल्या मुलाजवळ राहायचे, त्यामुळे तिची आई काही येऊ शकली नाही. पण निर्मलाताईंनी नवजात बाळाची आणि सुनेची देखभाल खूप चांगल्या प्रकारे केली. जेव्हा त्यांचा नातू 1 महिन्याचा झाला तेव्हा सुहास निर्मलाताईंना पुन्हा जुन्या घरी सोडून आला. आपल्या नातवाला सोडून जाताना त्यांचे मन खूप दुःखी झाले होते. त्यांना जणू नातवासोबत राहण्याची सवय झाली होती. आता कोणता सणवार असेल तेव्हा किंवा घरी काही कार्यक्रम असेल तेव्हा सुहास निर्मलाताईंना त्याच्या घरी घेऊन जायचा आणि त्यासुद्धा नातवाच्या ओढीने आनंदाने त्याच्या घरी जात होत्या. पण घरी गेल्यानंतर नयना किचनमधील सर्व काम सासूच्या अंगावर टाकून नवऱ्यासोबत फिरायला निघून जायची. बाहेर जाताना आवडीचे पदार्थ बनवण्याची फरमाईशसुद्धा करायची. तसेच आपल्या मुलालासुद्धा आजीकडे सोडून जात होती. नातवाला सांभाळण्यासोबत घरातील काम करता करता त्यांची हालत खराब व्हायची. घरातील कामे झाल्यावर सुहास निर्मलाताईंना पुन्हा जुन्या घरी सोडून यायचा. ह्या दिवाळीला सुद्धा सुहास आपल्या आईला घरी घेऊन आला होता. त्यांच्या सुनेने निर्मलाताईंकडून सर्व प्रकारचे फराळाचे पदार्थ बनवून घेतले.
सलग 4-5 दिवस काम केल्यामुळे निर्मलाताई आजारी पडल्या. त्यांना खूप ताप आला होता. त्यामुळे त्या काही वेळ गेस्ट बेडरूममध्ये झोपल्या होत्या. त्यांना झोपलेले पाहून नैना सुहासला हळू आवाजात म्हणाली, तुम्ही सासूबाईंना त्यांच्या घरी सोडून या. तसेही सर्व फराळ बनवून झाला आहे. बहुतेक त्यांना ताप आला आहे. आपला मुलगा लहान आहे, ह्यांच्यामुळे तो आजारी पडायचा. तुम्ही त्यांना घरी सोडा, त्या तिकडे घरी जाऊन आराम करतील. बायकोचे बोलणे ऐकून सुहास आईकडे गेला आणि म्हणाला, आई उठ, ही तापाची गोळी खा आणि चल मी तुला घरी सोडून येतो. सुहासचे हे शब्द कानावर पडताच निर्मलाताईंच्या काळजाला यातना झाल्या. त्या म्हणाल्या की माझ्याच पोटी जन्म घेतलेला माझा एकुलता एक मुलगा दिवाळीच्या रात्री मला एकटीला घरी सोडून येतो असे म्हणतो आहे, आणि तेही माझी तब्येत ठीक नसताना. त्याला आपल्या आईची अवस्था दिसत नसेल का? निर्मलाताईंना सर्व नाती मोहमायाप्रमाणे वाटू लागली. त्या विचार करायला लागल्या की कुठंपर्यंत मी मुलगा आणि सुनेच्या हातून मूर्ख होत राहणार आहे. जर हे फक्त कामापुरता माझा वापर करत असतील तर मी इथे न आलेली बरी आहे. सुहास म्हणाला, आई काय विचार करते आहेस, उठ बरं. निर्मलाताई पटकन उठल्या. त्यांनी आपली बॅग घेतली आणि नातवाला भेटण्यासाठी मुलाच्या बेडरूममध्ये जाऊ लागल्या. तेवढ्यात नैना त्यांना म्हणाली, आई तो झोपला आहे, पुन्हा कधीतरी आल्यावर भेटा त्याला. हे ऐकताच त्या मागे फिरल्या. त्यानंतर सुहास आपल्या आईला घराच्या गेटपर्यंत सोडून परत गेला. घरी पोहोचल्यावर नेहा निर्मलाताईंना पाहून बाहेर आली आणि चकित होऊन म्हणाली, काकी तुम्ही तर तुमच्या मुलाच्या घरी दिवाळी साजरी करण्यासाठी गेला होतात ना, मग इथे कशा? आणि तुमचा मुलगा आणि सून कुठे आहेत? यावर निर्मलाताई फक्त एवढ्याच म्हणाल्या, त्यांच्या घरी. नेहाने त्यांच्या चेहऱ्यावरचे उदास भाव ओळखले होते. पुढे तिने काहीही विचारले नाही आणि ती तिची बॅग घेऊन मुलांसह त्यांच्याकडे दिवाळ सणाला आली आणि निर्मलाताईंना म्हणाली, काकी तुम्ही एकट्या नाहीत, ही बघा तुमची मुलगी आणि तुमची दोन नातवंडे तुमच्याकडे दिवाळी सणासाठी आली आहेत. मग आपण मिळून दिवाळी साजरी करायची ना? नेहाचे बोलणे ऐकून निर्मलाताईंनी तिला मिठी मारली. त्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू होते. नेहाने आणि तिच्या मुलांनी सगळीकडे दिवे लावले. नेहा म्हणाली, चला काकी आपण लक्ष्मीपूजन करू. लक्ष्मीपूजन झाल्यानंतर नेहा जेवणाचे ताट घेऊन आली आणि तिने जबरदस्तीने निर्मलाताईंना जेवण भरवले. एवढा आपलेपणा आणि प्रेम पाहून निर्मलाताईंच्या डोळ्यातून अश्रू आले. हेच प्रेम आणि आपलेपणा त्यांना मुलगा आणि सुनेकडून हवा होता, पण तो त्यांना कधीच मिळाला नाही. सुहासच्या घरच्या कटू आठवणी निर्मलाताईंच्या मनामध्ये बऱ्याच दिवसांपर्यंत तशाच जिवंत होत्या. कित्येक दिवस झाले पण ना सुहासला आईला फोन करण्याची गरज वाटली, ना सुनेने सासूची तब्येत कशी आहे असे विचारण्याचा प्रयत्न केला. निर्मलाताईंना आपल्या नातवाची खूप आठवण येत होती. त्यामुळे त्यांनी सुहासला फोन लावला आणि त्यांची त्या सर्वांना भेटण्याची इच्छा आहे असे सांगितले.
तेव्हा सुहास म्हणाला, आई, आज मी खूप बिझी आहे. उद्या रविवार आहे, त्यामुळे आम्ही दोघे तिकडे येऊ. हे ऐकून निर्मलाताईंना आनंद झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी त्या लवकर उठल्या आणि आंघोळ पूजा आटोपून स्वयंपाकाच्या तयारीला लागल्या. त्यांनी मुलाच्या आणि सुनेच्या आवडीचे पदार्थ बनवू लागल्या. मुलगा, सून आणि नातवाला भेटण्याचा उत्साह एवढा होता की त्या खूप स्फूर्तीने सर्व काम करत होत्या. सर्व स्वयंपाक बनवून तयार झाला. सकाळची संध्याकाळ व्हायला आली. निर्मलाताई त्यांच्या वाटेकडे डोळे लावून बसल्या होत्या, पण ते काही आले नाहीत. निर्मलाताई मनातल्या मनात विचार करत होत्या की सुहासला बहुतेक इकडे यायचेच नव्हते, पण उगाच काहीतरी सांगावे म्हणून उद्या येतो असा त्याने फक्त बहाणा बनवला होता. त्या खूप उदास झाल्या. त्यानंतर त्यांनी खूप आशेने फोनकडे पाहिले. त्यांना वाटले की बहुतेक सुहासने फोन केला असेल आणि त्यांना कामात असल्यामुळे फोन उचलायला जमले नसेल, असा विचार करून निर्मलाताईंनी मोबाईल हातात घेतला आणि पाहिले तर सुहासने एकही फोन केला नव्हता. आता सुहासकडे त्याच्या आईसाठी जराही वेळ नाही हा विचार करून त्यांचे डोळे भरून आले. आता निर्मलाताई पुन्हा खूप उदास राहायला लागल्या. नेहाला त्यांच्या उदासीचे कारण चांगलेच ठाऊक होते. एके दिवशी योगा क्लासला जाताना नेहा म्हणाली, काकी, नेहमी एकसारखे जीवन जगायला बोर वाटते हो ना? तुम्हाला असे वाटत नाही का की आपण जीवनामध्ये काहीतरी नवीन करायला पाहिजे? असे काहीतरी करायला हवे जे आपल्याला खरा आनंद देऊ शकेल. निर्मलाताई म्हणाल्या, तुला नक्की काय म्हणायचे आहे? नेहा म्हणाली, तुम्ही आमच्यासोबत किटी का नाही जॉईन करत काकी? महिन्यातून दोनदा सोसायटीच्या सर्व लेडीज यांची किटी पार्टी असते. त्यामध्ये आम्ही खूप धमाल मस्ती करतो, खूप गप्पा मारतो. आज संध्याकाळीसुद्धा आम्ही किटी पार्टीचा प्लॅन केला आहे. तुम्ही याल का? निर्मलाताई म्हणाल्या, अगं नाही बाळा, आता ह्या वयात मी असे काही करेल तर लोक काय म्हणतील, बुढी घोडी लाल लगाम. असे बोलून निर्मलाताईंनी नेहाचे बोलणे टाळले. पण जेव्हा त्या घरी परतल्या तेव्हा त्यांनी विचार केला की नेहा जे काही बोलली त्यामध्ये चूक तर काहीच नाही. विचार करता करता त्या आरशासमोर बसल्या आणि स्वतःला आरशात पाहून विचार करायला लागल्या की कशी अवस्था करून ठेवली आहे मी स्वतःची, अशी तर मी कधीच नव्हते. अचानक त्यांच्या मनामध्ये एक विचार आला आणि चेहऱ्यावर एक हसू आले. त्यांनी आपली पर्स उचलली आणि बाहेर गेल्या. साधारण 2 तासानंतर त्या आत्मविश्वासाने घरी परत आल्या आणि नेहाला फोन लावून किटी पार्टी जॉईन करण्याची इच्छा सांगितली. निर्मलाताईंना किटी पार्टीमध्ये घेऊन जाण्यासाठी नेहा जेव्हा त्यांच्याकडे गेली तेव्हा त्यांना पाहून ती चकित झाली, कारण निर्मलाताईंनी मस्त असा हेअर कट करून केस कलर केले होते आणि नेहमी हलक्या रंगाची कॉटनच्या साडीत असणाऱ्या निर्मलाताईंनी आज खूप सुंदर अशी सिल्क साडी नेसली होती. आज त्या खूप सुंदर दिसत होत्या. निर्मलाताईंना पाहून नेहा म्हणाली, वा काकी, तुम्ही तर कमाल दिसत आहात. ये हुई ना बात. निर्मलाताई म्हणाल्या, नेहा, तू बरोबर बोलत होतीस. माणसाने त्याला ज्यामध्ये आनंद मिळतो त्यातच रमले पाहिजे. निर्मलाताईंनी नेहासोबत किटी जॉईन केली. तसे तर समितीच्या सर्व लेडीजसोबत त्यांची आधीच ओळख होती, पण स्वतःसाठी स्पेशल वेळ काढून सर्वांसोबत मिळून भेटणे त्यांना आवडायला लागले. काही वेळातच निर्मलाताई किटी पार्टीची शान बनल्या. त्यासोबतच त्या स्वतःकडे सुद्धा लक्ष देत होत्या. निर्मलाताई आता पूर्वीपेक्षा जास्त खुश राहायला लागल्या. त्यांनी आयुष्य योग्य पद्धतीने जगणे सुरू केले होते. इकडे सुहास आणि नैना चर्चा करत बसले होते. नैना आपल्या पतीला म्हणाली, अहो, तुम्ही नवीन वर्षासाठी घरामध्ये पार्टी तर ठेवली आहे. तुम्ही तुमच्या ऑफिसमधील मित्रांना एवढेच काय, पण तुमच्या बॉसला सुद्धा इन्व्हिटेशन दिले आहे. सर्व मिळून 15 ते 20 लोक होतील. पण मी आत्ताच सांगते, मला काही एवढ्या लोकांचे जेवण बनवणे शक्य होणार नाही. सुहास म्हणाला, तू का काळजी करतेस? नेहमीप्रमाणे ह्यावेळेसही मी आईला बोलावून घेईन. आईच्या हातच्या जेवणाची तर बातच वेगळी आहे. एवढे स्वादिष्ट जेवण तर मोठमोठ्या हॉटेलचे शेफसुद्धा बनवत नाहीत. नैना म्हणाली, अरे हो ना, मी तर विसरलेच. खरंच तुमच्या आईच्या हाताला भारी चव आहे. असे बोलून दोघेही हसू लागले. आज जेव्हा निर्मलाताई किटी पार्टीसाठी तयार होत होत्या तेव्हा त्यांना सुहासचा फोन आला. तो म्हणाला, आई, ह्यावेळेस न्यू इयर सेलिब्रेशनसाठी तू आमच्या घरी ये. आपण एकत्र मिळून नवीन वर्ष साजरे करू. तो पुढे म्हणाला, मी उद्या सकाळी तुला घ्यायला येतो, तू तयार होऊन बस. दिवाळीनंतर आज पहिल्यांदा सुहासने फोन केला होता, पण त्याचे बोलणे ऐकून निर्मलाताई हैराण झाल्या. तेवढ्यात त्यांची सून नैना म्हणाली, हॅलो आई, कशा आहात? निर्मलाताई काहीच बोलल्या नाहीत. तेव्हा नैना पुढे म्हणाली, आई, तुम्ही येणार ना मग ह्या घरी? निर्मलाताई म्हणाल्या, नाही सुनबाई, ह्यावेळेस मी नाही येऊ शकणार न्यू इयर पार्टीसाठी. सोसायटीमध्ये आमचा काही खास प्रोग्राम आहे. एवढे बोलून त्यांनी फोन ठेवला. हे ऐकून सुहास आणि नैना एकमेकांकडे पाहायला लागले. आपल्या मुलाचे आणि सुनेचे हे गोड बोलणे ऐकून निर्मलाताईंना आधीच समजले होते की त्यांच्या मुलाला आणि सुनेला त्यांची आठवण का आली आहे. नेहमीप्रमाणे ह्यावेळेसही त्यांचा न्यू इयर पार्टीचा प्लॅन असेल आणि जेवण बनवण्यासाठी ही कामवाली त्यांना आठवली असेल. निर्मलाताई दंग होऊन विचार करायला लागल्या, सुहास किती स्वार्थी झाला आहे. त्याने बऱ्याच दिवसातून आज मला फोन केला. त्याच्या घरातून निघताना मी तापाने फणफणत होते, खूप आजारी होते जेव्हा त्याने मला इथे आणून सोडले होते. पण फोन केल्यानंतर त्याला एकदाही मला विचारावेसे वाटले नाही की आई, तू कशी आहेस, तू एकटी राहतेस तर व्यवस्थित तर आहे ना?
तुझी तब्येत तर ठीक आहे ना? पण नाही, त्या दोघांना तर फक्त आपल्या प्रोग्रामशी मतलब आहे. पण यात मी सुनेला का दोष देऊ, जर माझा मुलगाच तेवढा स्वार्थी झाला आहे? असा विचार करता करता निर्मलाताईंनी एक निर्णय घेतला. बस, आता खूप झाले. आता मी माझ्या मुलाच्या आणि सुनेच्या हातची कठपुतली होऊन जगणार नाही. मागच्या वेळेस त्यांच्या घरी काम करता करता माझी वाईट अवस्था झाली होती. तेव्हा मी आजारी पडले होते, तरी देखील सुहासने एक रात्रसुद्धा मला त्याच्या घरी ठेवून घेतले नाही आणि अंगात ताप असताना त्याने मला इथे आणून सोडले. एवढेच काय, पण त्यानंतर दोघांपैकी एकानेही फोन करून माझी साधी विचारपूसही केली नाही. माझी तब्येत कशी आहे हे विचारणे देखील त्यांना गरजेचे वाटले नाही. मग अशा मुलाला आणि सुनेला घेऊन मला काय करायचे आहे? त्यांना त्यांच्या आयुष्यात सुखी राहू देत आणि आता मीही माझ्या आयुष्यात सुखी राहणार आहे. कोणाचाही विचार करणार नाही. मलाही माझ्या मर्जीप्रमाणे जगण्याचा हक्क आहे. त्यानंतर काही वेळातच सर्व काही विसरून निर्मलाताई मस्त तयार होऊन किटी पार्टीला निघून गेल्या. तिथे सर्वांनी मिळून पुढची किटी न्यू इयर पार्टी म्हणून साजरी करण्याचे ठरवले गेले. पण अडचण ही होती की न्यू इयर पार्टीसाठी एक मोठी जागा पाहिजे होती आणि ऐनवेळी शहरातील कोणतेही रेस्टॉरंट मिळत नव्हते, कारण ते न्यू इयर प्रोग्रामसाठी आधीच बुक केले गेले होते. नेहाने विचारले, काकी, तुमचा काय प्रोग्राम आहे? नवीन वर्षाची पार्टी आमच्यासोबत करणार की मग तुमच्या मुलाच्या घरी करणार आहात? नेहाचे बोलणे ऐकून निर्मलाताईंनी क्षणभर विचार केला आणि म्हणाल्या, जर तुमची काही हरकत नसेल तर तुम्ही न्यू इयरची पार्टी माझ्या घरी ठेवू शकता. माझे घर मोठे आहे आणि तळमजल्यात माझ्याशिवाय कोणीही राहत नाही. न्यू इयर पार्टीच्या निमित्ताने का होईना माझ्या घराला रोषणाई येईल. त्या सर्वजणी म्हणाल्या, काय, तुमच्या घरी पार्टी? ह्यात आश्चर्यचकित होण्यासारखे काय आहे? असे बोलून निर्मलाताई हसल्या. तेव्हा नेहा म्हणाली, काकी, तुम्ही काय मस्त आयडिया दिली आहे. म्हणजे याचा अर्थ तुम्ही ह्यावेळेस तुमच्या मुलाच्या घरी जाणार नाही तर? निर्मलाताई म्हणाल्या, यावेळेस मी काहीतरी वेगळे करण्याचा विचार करते आहे. नवीन वर्षाचे स्वागत आपण सर्वजण माझ्या घरी करूच. त्यासाठी आपण डिनर बाहेरून ऑर्डर करू. तुम्ही सर्वजण सहपरिवार माझ्या घरी या. गेम्स, डिनर आणि म्युझिक, बस आणखी काय पाहिजे? आणि तसेही आपण सर्वजण सोबत असणार म्हटल्यावर मजा तर येणारच ना? निर्मलाताईंचे बोलणे ऐकून नेहाने त्यांना मिठी मारली आणि म्हणाली, क्या बात है काकी, तुम्ही तर सर्व प्रॉब्लेम्सचा दी एंड केला. तेवढ्यात किटीची दुसरी मेंबर नीता म्हणाली, काकी, तुम्ही कोणत्याही कामाचा लोड घेऊ नका. डिनर मागवण्याची जबाबदारी आमची. यावर निर्मलाताई म्हणाल्या, अगं न्यू इयरच का, तुम्हा लोकांना जेव्हा कोणती पार्टी ठेवायची असेल तेव्हा माझ्या घरी बिनधास्त पार्टी करत जा. तुम्हा सर्वांसोबत मलाही चांगले वाटते आणि तसेही एवढे मोठे घर रिकामे पडले आहे आणि माझ्या घराचा ह्यापेक्षा चांगला उपयोग तर होऊच शकत नाही.
किटी पार्टीच्या सर्व मेंबर्स जोशमध्ये आल्या आणि मग पूर्ण आठवडा पूर्ण उत्साहाने प्लॅन बनवायला लागल्या. तिकडे सुहास आणि नैना आईने यायला नकार दिला म्हणून टेन्शनमध्ये होते. जेवण बनवण्यासाठी कुकला बोलवण्याचा विचार करत होते, पण न्यू इयरच्या दिवशी कोणताही कुक त्यांना मिळत नव्हता. त्यामुळे ते दोघे दुसऱ्या दिवशी सकाळीच निर्मलाताईंना घ्यायला त्यांच्या घरी पोहोचले. पोहोचल्यावर पाहिले तर गेटला कुलूप होते. काही वेळ वाट पाहिल्यावर निर्मलाताई आणि नेहा एकत्र घरी पोहोचल्या. आपल्या सासूला ट्रॅकसूटमध्ये पाहून नैना अवाक झाली. सुहासने विचारले, आई, तू सकाळी सकाळी कुठे गेली होतीस? निर्मलाताई म्हणाल्या, बाळा, मी रोज सकाळी योगा क्लासला जाते. आता मलाच माझी काळजी घ्यायची आहे म्हटल्यावर स्वतःला थोडेसे फिट तर ठेवायला पाहिजे ना, आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे माझे मन रमते. असे बोलत निर्मलाताईंनी घराचे कुलूप उघडले आणि त्यांनी त्या दोघांना आत बोलावले. सुहास म्हणाला, बरं आई, मी काय म्हणतो, आता मला तुझा कोणताही बहाणा चालणार नाही. ह्या नवीन वर्षाच्या स्वागताला आम्हाला तू आमच्यासोबत हवी आहेस, त्यामुळे तू तुझे 2 दिवसांचे कपडे पॅक कर. निर्मलाताई म्हणाल्या, नाही सुहास बाळा, मी तर तुला कालच फोनवर सांगितले होते ना, ह्या न्यू इयरला माझा प्रोग्राम आधीच ठरला आहे. सुहास म्हणाला, पण आई, तुझा एकटीचा कसला प्रोग्राम असू शकतो? अगं तू एकटी राहतेस इथे. यावर निर्मलाताई म्हणाल्या, नाही बाळा, मी आता एकटी नाही, खूप लोक माझ्यासोबत आहेत. माझ्या किटीच्या फ्रेंड्स सोबत न्यू इयरची पार्टी ठेवली आहे, त्यामुळे मी त्यात बिझी असेल. किटीचे नाव ऐकताच नैना चकित झाली आणि सुहास रागाने म्हणाला, आई, हे तू काय करत आहेस? तुझे डोके तर ठिकाणावर आहे का? ह्या वयामध्ये तू किटी पार्टी करत आहेस? अगं कमीत कमी तुझे वय काय आहे ते तर बघ. निर्मलाताई म्हणाल्या, अरे हो, माझ्या वयाचा विचार करायला तर मी विसरलेच की. बरं, कधीतरी सवड मिळाली तर मी माझ्या वयाबद्दल नक्की विचार करेन, पण आता नाही बरं का सुहास. आता मला फक्त एवढेच ठाऊक आहे की मला माझे स्वतःचे सुद्धा आयुष्य आहे, जे मी आत्ताच कुठे जगायला सुरू केले आहे आणि माझ्या या सुंदर आणि अनमोल आयुष्याला कोणाच्या घरची कामवाली बनून व्यर्थ घालवू इच्छित नाही. आईचे बोलणे ऐकून सुहास आणि नयनाच्या चेहऱ्याचा रंग उडाला. त्यानंतर सुहासने आपला सूर बदलला. तो म्हणाला, आई, पण न्यू इयरच्या खास क्षणी तर तुला आपल्या माणसांसोबत राहायला पाहिजे ना? नवीन वर्षाच्या दिवशी तू आमच्यापासून दूर राहशील हे आम्हाला काही बरे वाटत नाही. मुलाचे बोलणे ऐकून निर्मलाताई हसल्या आणि म्हणाल्या, दूर तर तू मला खूप आधी केले आहेस बाळा. आता मला या गोष्टीची सवय झाली आहे. आणि आपल्या माणसांबद्दल बोलत आहेस तर नेहा आहे ना माझ्याजवळ, ती आपल्या माणसांपेक्षा माझी जास्त काळजी घेते. त्यांचे बोलणे चालू होते की तेवढ्यात डेकोरेशनवाले निर्मलाताईंच्या घरी सजावट करण्यासाठी आले. त्यांना पाहून सुहास आणि नैना हक्काबक्का झाले. सुहासने विचारले, आई, हे सर्व काय आहे?
निर्मलाताई म्हणाल्या, तुला सांगितले होते ना मी न्यू इयरची पार्टी आहे आणि ती पार्टी मी माझ्या घरी ऑर्गनाईज केली आहे. सुहास म्हणाला, आई तू असे कसे करू शकतेस? तू आपल्या घराला पार्टी हॉल बनवून ठेवले आहेस. हे ऐकून निर्मलाताई म्हणाल्या, बाळा तू बहुतेक विसरत आहेस की तू ह्याच घराला आणि मला खूप आधी सोडले आहेस. आता हे घर फक्त माझे आहे. त्यामुळे माझ्या आयुष्यामध्ये आणि ह्या घरामध्ये आता तेच होईल जे मला वाटते. आता मी तुमच्या हातची कठपुतली बनणार नाही. एवढे बोलून निर्मलाताई पार्टीचे डेकोरेशन आणि इतर तयारीमध्ये व्यस्त झाल्या. नैना आणि सुहास एकमेकांकडे पाहत राहिले. तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी Pradnya Marathi Storiesला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.